आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
महाराष्ट्रात हिंदी भाषा सक्तीची करणार नाही असे वारंवार सांगूनही विरोधक मात्र हिंदीबाबत मराठी माणसांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम करीत असल्याचा घणाघाती आरोप महाराष्ट्र राज्याचे मराठी भाषा आणि उद्योग मंत्री तथा पालकमंत्री रत्नागिरी जिल्हा डॉक्टर उदय सामंत यांनी केला आहे. दरम्यान उशिरा का होईना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला हिंदी भाषा सक्तीचा जी आर रद्द करण्यात येत असल्याची घोषणा केल्याने आता या विषयाची हवाच गेली आहे.
हिंदी भाषा सक्तीची आहे अशा पद्धतीची एक भूमिका घेऊन काही मंडळी पाच तारखेला मोर्चा काढतायत. मी दोन दिवसापूर्वी देखील सांगितलं की हिंदी भाषा ही सक्तीची नाही, सक्तीची केलेली नाही आणि सक्तीची होणार नाही, ही महायुती सरकारची स्पष्ट भूमिका आहे. पण सक्तीची आहे, सक्तीची आहे असं सांगून मराठी माणसामध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम काही मंडळी करतायत. आणि त्याच्यामध्ये सात तारखेला जो मोर्चा होता, सात तारखेला जे आंदोलन होतं ते आंदोलन यू बी टीनं थांबवून पाच तारखेचा जो मोर्चा आहे मनसेचा त्याच्यामध्ये सामील होण्याचा निर्णय घेतलेला आहे. याच्यामध्ये मला आपल्यामार्फत जनतेला सांगायचं आहे की हिंदी ही अनिवार्य नसताना, हिंदी सक्ती करायची नाही ही भूमिका असताना यू बी टीनं हिंदीच्या या सगळ्या म्हणजे आंदोलनामध्ये सहभागी होणं मला असं वाटतं की हा दुटप्पीपणा आहे. आणि दुटप्पीपणा एवढ्यासाठीच आहे, मी स्वतः राज्याचा उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री होतो आणि केंद्र शासनानं जे शैक्षणिक धोरण जाहीर केलं वीसशे वीस सालामध्ये, तर त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये कशी करायची यासाठी डॉक्टर माशेलकर साहेबांच्या नेतृत्वाखाली, अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली. या समितीमध्ये अठरा महाराष्ट्रातले दिग्गज तज्ज्ञ होते. डॉक्टर माशेलकर साहेब होते, भालचंद्र मुणगेकर होते, सुखदेव सोरात होते, निरंजन हिरानंदानी होते, काही संस्थांमध्ये काम करणारे अनेक मंडळी होती. आणि त्यांनी एक अहवाल तयार केला की पहिलीपासून बारावीपर्यंत मराठी ही तर सक्तीची आहेच, मराठी ही आपली मायबोली आहे, मराठी ही सक्तीची आहेच, त्याचबरोबर इंग्रजी आणि हिंदी ही पहिलीपासून बारावीपर्यंत सक्तीची करावी अशा पद्धतीचा अहवाल त्यांनी सरकारमध्ये सादर केला.
आणि आज तेच याबाबत दुटप्पी भूमिका घेत असल्याचा आरोपही उद्योग तथा मराठी भाषा मंत्री डॉक्टर उदय सामंत रत्नागिरी येथे पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलाय.
बावीस फेब्रुवारी बावीस फेब्रुवारी असेल पण तारीख आता मला नक्की आठवत नाही, परंतु अठ्ठ्याण्णव वेळा कॅबिनेट मिटिंगमध्ये यू बी टीचे पक्षप्रमुख मुख्यमंत्री असताना तो अहवाल स्वीकारला गेला आणि त्या दिवसापासून खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रामध्ये हिंदी ही पहिलीपासून सक्तीची होणार आहे ही भूमिका त्या सरकारमध्ये घेतली. त्यावेळी शालेय शिक्षण विभागानं देखील सांगितलं की ही सक्तीची असली पाहिजे, तो अहवाल स्वीकारला पाहिजे. आणि आता तो अहवाल स्वीकारला, ज्याने स्वीकारला, जे स्वीकारणारे त्यावेळी मुख्यमंत्री होते ते आता मनसेनं काढलेल्या मोर्चामध्ये सामील होत आहेत. म्हणून मी सांगितलं की हा प्रचंड दुटप्पीपणा आहे. ते कागदपत्र देखील समितीचे माझ्याकडे आहेत, समितीनं काय अहवाल लिहिलेला आहे ते देखील माझ्याकडे आहे. आणि म्हणून मला महाराष्ट्रातल्या जनतेला आणि विशेषतः मराठी बांधवांना एक विनंती करायची आहे. मी देखील मराठी भाषेचा मंत्री आहे. मराठी भाषेचं देशातलं सगळ्यात मोठं मराठी भाषा भवन हे मुंबईमध्ये सगळ्यात मोठी इमारत नरिमन पॉईंटला होते. मराठी भाषेचं उपकेंद्र हे ऐरोलीमध्ये होतं आहे. वि वा शिरवाडकरांच्या गावामध्ये शिरवाड्याला मराठी पुस्तकांचं गाव आपण करतोय. जे एन यूमध्ये दिल्लीला छत्रपती शिवाजी महाराजांचं मराठी भाषेचं अध्यासन केंद्र त्या ठिकाणी आपण करतोय. काश्मीरमध्ये मराठीचा उदो उदो व्हावा, मराठी त्या ठिकाणी पोचावी यासाठी काश्मीरमध्ये देखील मराठी पुस्तकांचं गाव आपण करतोय. देशामध्ये सतरा ठिकाणी बृहन मराठी मंडळ आहेत, ती वाढून चौऱ्याहत्तर ठिकाणी ज्या ठिकाणी मराठी बोलली जाते, मराठी भाषिक ज्या ठिकाणी आहेत तिथं देखील बृहन मराठी मंडळं निर्माण करण्याचा महाराष्ट्र राज्य सरकारचा प्रयत्न आहे.
मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार अधिक मोठ्या प्रमाणात व्हावा म्हणून मी दिल्ली, काश्मीर आदी राज्यामध्ये मराठी भाषा समृद्ध करण्याचे काम करीत असल्याचे उद्योग तथा मराठी भाषा मंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी सांगितले.
हे सगळं मराठी आमची मायबोली आहे यासाठी महायुतीचं सरकार करत आहे. परंतु मराठी बाजूला करून हिंदीची सक्ती केली जाते अशा पद्धतीचा जो फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न काही मंडळी करतायत हे फार चुकीचं आहे. मराठी ही आमची मायबोलीच महाराष्ट्रामध्ये सक्तीची आहे. मराठी ही मायबोलीच बोलली गेली पाहिजे, ती प्रत्येकाला बोलता आली पाहिजे. याच्या उपर जाऊन सांगतो की मागच्या वेळी एकनाथ शिंदेसाहेब राज्याचे ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी दहावीपर्यंत असलेली मराठीची सक्ती ही अकरावी बारावी करण्याचा देखील अहवाल हा महाराष्ट्र शासनाकडे दीपकभाई केसरकर मंत्री असताना हा महा महाराष्ट्राकडे आलेला आहे. त्याच्यामुळे जे सरकार मराठी बारावीपर्यंत सक्तीचं करू पाहतंय त्यांना सांगायचं की मराठीबद्दल तुम्हाला द्वेष आहे, हा एक राजकीय मुद्दा आहे. महानगरपालिकेची निवडणूक कदाचित आली म्हणून कदाचित हा मुद्दा असेल, परंतु ज्यांनी हिंदी स्वीकारली, ज्यांनी हिंदीची सक्ती करण्याचा अहवाल स्वीकारला, हिंदीची सक्ती व्हावी म्हणून जी शिफारस केलेली आहे ती मुख्यमंत्री असताना स्वीकारली, तेच यू बी टीचे लोक आज त्या मो मोर्चामध्ये सहभागी होत आहेत. हे आपलं सगळ्यांचं दुर्दैव आहे आणि ह्याच्यातनं पुन्हा एकदा दुटप्पीपणा काय असतो राजकारणातला हा महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर नक्की आलेला आहे.
उशिरा का होईना अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला हिंदी भाषा लागू करण्याचा जी आर रद्द करण्यात येत असल्याची घोषणा केल्याने विरोधकांनी समाधान व्यक्त केले आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.